पुणे सोलापुर राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे बुजवण्यावर टोल प्रशासनाचा अजब कारभार. दौंड तालुक्यातील पुणे सोलापुर राष्ट्रीय महामार्ग या रस्त्यावर अनेक खड्डे पडले आहे. परंतु या महामार्गावरील टोल प्रशासन यांनी खड्डे बुजवण्यासाठी अजब शक्कल वापरली.
नितीन गव्हाणे. आज आपण आहोत पुणे आणि सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती. या ठिकाणी टोल प्रशासनाचा आपल्याला दौंड तालुक्यात अजबच कारभार पाहायला मिळतोय. चक्क राष्ट्रीय महामार्गावरती टोल प्रशासनाने पेवर ब्लॉक बसून या ठिकाणी डागडुजी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी ज्या प्रकारे डागडुजी केली आहे त्याच्या मध्यंतरी काही चिरा पडलेल्या आहेत आणि पेवर ब्लॉक हे राष्ट्रीय महामार्गावरती योग्य आहेत का हेही पाहणं तेवढंच गरजेचं आहे. राष्ट्रीय महामार्गावरती सुरक्षा तैनात केलेल्या आहेत आणि सुरक्षा खबरदारी म्हणून या ठिकाणी पेवर ब्लॉक टाकून हा माझ्यासमोर कॅमेरामॅनला मी विनंती करतो, या ठिकाणी पेवर ब्लॉक बसून राष्ट्रीय महामार्गाचं डागडुजीकरण केलं आहे आणि हे पेवर ब्लॉक किती दिवस टिकणार की प्रवाशांचे अपघात घडणार यावरती मात्र प्रश्नचिन्ह निर्माण होते. याच झाडामध्ये अतिशय अस्तव्यस्त गवत वाढलेलं दिसतंय. या ठिकाणी रात्रीच्या वेळी, दुपारच्या वेळी अनेक प्रवासी प्रवास करत असतात. या ठिकाणी विचू काट्याची ही दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. प्रशासन आणि टोल प्रशासन नक्की पैसा घेऊन करतंय काय, हा पैसा नक्की कुठे जातोय या ठिकाणी असा सर्वसामान्य आणि प्रवाशांना पडलेला प्रश्न. नक्की हे पेवर ब्लॉक टिकणार तरी किती दिवस आणि हे पेवर ब्लॉक फक्त आपण दाखवण्यासाठी तर लावण्यात आलेला नाही ना, असा एक प्रश्न वर्तवला जातोय. या ठिकाणी टोल प्रशासन या बातमीची दखल घेऊन टोल प्रशासन योग्य ती यावरती कारवाई करणार का, हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न.